नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण पाहू शकताय हा आपला बॉबी खरबुजा प्लॉट. आज या खरबुजाच्या प्लॉटला 29 दिवस पूर्ण झालेले आहेत. 29 दिवस पूर्ण झाले ते पण ग्रोथ एवढी आपली छान झालेली आहे आणि वातावरणाने पण आपल्याला साथ दिलेली आहे. 29 दिवसातच आपण या प्लॉटचा क्रॉप कव्हर काढून घेतलेला आहे. तर याचं मुख्य कारण म्हणजे याची ग्रोथ तर आम्हाला ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीनं झालेली आहे आणि आता सेटिंगमध्ये हा प्लॉट आहे आणि याची फुलगळ होऊ नये म्हणून आपण क्रॉप कव्हर काढलेला आहे. कारण क्रॉप कव्हर जर नाही काढला तर सेटिंग होत नाही. यासाठी मधमाशांची गरज असते परागीभवनासाठी. तर आपण पाहू शकताय अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि आता प्रोटेक्शन कव्हर काढायला चालू आहे. परंतु आम्ही प्लॉट लावल्यानंतर 11व्या दिवशी प्लॉटला क्रॉप कव्हर केला होता, क्रॉप कव्हर टाकला होता आणि लगेचच 29व्या दिवशी आपली ग्रोथच एवढी भारी झालेली आहे आणि त्यामुळं आपण क्रॉप कव्हर काढून घेतलेला आहे. आणि क्रॉप कव्हर जरी झाकला तरी काही शेतकरी म्हणतात की क्रॉप कव्हर झाकला म्हणजे त्यावरती रोग डिजीज येणार नाहीत, परंतु तसं काही नसतं. क्रॉप कव्हर जरी झाकला तरी आपल्याला वरून स्प्रे करावं लागतात. तर आम्ही प्रिव्हेंटिव्हमध्येच यावरती क्रॉप कव्हर झाकून 4 स्प्रे घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्या खरबुजाच्या पानावरती कोणता डिसीज दिसत नाही, कोणतीच फंगस दिसत नाही. तुम्ही पाहू शकता एकदम हेल्दी असं आपलं खरबूज आहे. पान पाहू शकताय, पानाची रुंदी, आकारमान पाहू शकताय. आणि आत्ता सध्या वातावरण तुम्ही पाहू शकताय वरती आभाळच आहे भरपूर, पाऊस कमी झालेला आहे, परंतु या वातावरणामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असल्यामुळं आपण नायट्रोजनयुक्त कोणतंही खत या खरबुजाला दिलेलं नाही. त्यामुळं खरबुजाचं म्हणजे वरून नायट्रोजन आणि खालून पण आपण नायट्रोजन दिलं तर खरबुजाला रोग येण्याचे चान्सेस असतात, परंतु आपण तसं काही केलेलं नाही. यासाठी आपण आत्तापर्यंत मॅक्रोरायझा, नंतर सिलिकॉन, ॲमोनोबॅसमधले ॲमोनो ॲसिड वगैरे दिलेले आहे. आणि तुम्ही प्लॉटची ग्रीनरी आणि प्लॉटची तुम्ही कांबी काडीसुद्धा पाहू शकताय. अशा प्रकारे याची कांबी आहे आणि साईड काडी पण पाहू शकताय. तर 29 दिवसात आपला प्लॉट अशा प्रकारे ग्रो झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, पाठीमागे दाखवा, अशा प्रकारे ग्रो झालेला आहे. आणि आपला हा प्लॉट 2.5 एकरावरती आहे आणि या प्लॉटसाठी आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या काय एवढ्या जास्त म्हणजे याच्यासाठी खर्च वगैरे झालेला नाही आपला आतापर्यंत तरी, परंतु ज्या गरजेच्या आणि प्रिव्हेंटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत. मुख्य म्हणजे पाऊस आल्यानंतर डावणी, भुरी किंवा करप्या या रोगाचा प्रादुर्भाव होतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु ड्यू फॅक्टर म्हणजे दव जे पडतं त्यामुळं देखील कोणत्याही पिकावर करप्या, डावणी, भुरी येण्याची चान्सेस असतात. परंतु ते ओळखून आपण कोणता स्प्रे घेतला पाहिजे किंवा खरबुजाला किंवा इतर कोणत्याही पिकाला आपण कोणती फवारणी केली पाहिजे हे स्वतःला शेतकऱ्याला समजलं पाहिजे. तेव्हा त्या शेतकऱ्यांच्या कोणत्याही पिकावर कोणता रोग येणार नाही. तर आता हा माझा खरबूज उघडल्यानंतर हा पहिला व्हिडिओ आहे आणि यानंतर रोजच्या रोज मी तुम्हाला माझ्या खरबुजाबद्दल अपडेट देत राहीन. तर आत्ता मी माझ्या व्हिडिओचा शेवट करतो आणि कमेंटमध्ये मला कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि माहिती कशी वाटली. तर आता रजा घेतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.
बस.